तो दोस्तों, स्त्री कहीं भी कैसा भी बोझ उठा सकती है, वो सीता बनकर बेटों को लवकुश बना सकती है. कमजोरी में मत आंकना इनकी ताकत को तुम यारो, आज जिस हाथ में चूड़िया है वो वक्त आने पे तलवार भी उठा सकती है. आपल्या सगळ्यांना माझा नमस्कार मंडळी, मी वेदांत बावनकर आपल्या सगळ्यांचे स्वागत करतो डिजिटल युगातील आधुनिक व्यासपीठ म्हणजेच लक्षवेधकमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत श्री दुर्गा माता पूजा उत्सव समिती सराफ लाईनमध्ये. तर आपण इथे फिरूया आणि बघूया इथचे अट्रॅक्टिव्ह असे देखावे आणि त्याच्या मंडळाला हे देखावे बनवण्यामध्ये काय काय चॅलेंजेस फेस करावे लागतात. चला बरं, तुमचं नाव सांगा
अक्षय रमेश गुप्ता.
आणि किती वर्षापासून इथे दुर्गादेवी बसते
हम लोग चौंतीस साल से यहाँ पर सेवा में हैं. इस साल पैंतीसवां साल हम लोगों का.
आणि तुम्ही कितव्या वर्षापासून आहात इथे?
मैं करीबन हो गया है मुझे पंद्रह साल.
म्हणजे लहानपणापासून तुम्ही सुरुवात केली.
जी.
आणि काय खासियत आहे इथच्या दुर्गादेवीची?
हम लोग विविध विविध प्रकार की थीम में काम करते हैं. हर साल एक नई थीम के साथ हम लोग शुरुआत करते हैं. जैसे रोज़ श्रृंगार करना, डेली श्रृंगार होता है माता जी का, उसमें अलग अलग प्रकार की साड़ी पहनाना. जैसे इस बार हम लोगों ने, जैसे आप देख रहे हैं, इस बार हम लोग वैष्णो देवी की थीम में काम कर रहे हैं. इससे पहले हम लोग कई थीम में काम कर चुके हैं. जैसे एक बार हम लोगों ने भारत माता की थीम में काम किया था, एक बार वृंदावन थीम में काम किया हुआ था. ऐसे विविध प्रकार के अलग अलग थीम में हम लोग हर साल काम करते हैं. इस बार थोड़ा सा हम लोगों का पैंतीसवां साल है, एक अच्छी उपलब्धि के साथ हम लोग आगे बढ़ रहे हैं, इसीलिए वैष्णो देवी थीम हम लोगों ने इसमें चुना है. कैसा है, पैंतीस साल एक मंडल को चलाना, ये थोड़ा सा एक चैलेंज हो रहा है हम लोगों के लिए, सभी मंडल के लिए. हम लोग इसको एक उपलब्धि की तरह मानते हैं.
क्या क्या चॅलेंजेस होते हैं जो आपको फेस करने पड़ते हैं जब दुर्गा देवी आती है, जब विसर्जन होता है? अब मेन रोड है यहाँ पे,
देखिए कैसा है, एक परिवार का कार्यक्रम नहीं है, काफ़ी सारे परिवार का सहयोग है इसमें. बहुत सारे लड़के लोग हमारे साथ इसमें बंधे हुए हैं, बहुत सारे परिवार है, लेडीज़ लोग हैं घर की, उनके सहयोग के साथ ही ये कार्यक्रम हो रहा है. बहुत सारी प्रॉब्लम्स आती भी रहती है, जैसे कुछ मेन रोड होने के कारण हम लोग बहुत सा मन, कई बार मंडप हम लोगों को छोटा करना पड़ता है. पुलिस का सहयोग तो हमेशा रहता है हम लोगों को इसमें, लेकिन मंडप के मतलब चैलेंजेस रहते हैं, फाइनेंशियल इश्यूज़ रहते हैं कई बार इशू इसमें, तो ऐसे बहुत सारे चैलेंजेस रहते हैं. हम लोगों का एक महाप्रसाद पैंतीस सालों से बहुत अच्छा हो रहा है, कल अष्टमी है, महाप्रसाद है, मेन रोड पुलिस स्टेशन के सामने, आप सभी लोग आइए।
दादा, तुमचं नाव सांगा.
अनुज पेटकर.
तुमचं?
रुपेश गौकर.
अच्छा, मला सांगा, वर्धेमध्ये कुठचे कुठचे दुर्गादेवी पाहायला तुम्ही गेलेले आहात?
ऑलमोस्ट सगळेच पाहिले आम्ही, पण अट्रॅक्टिव्ह जर म्हणू आपण वर्धेत सध्या तर अ, हे जे आहेत आपलं कोणतं दयालनगर, ते पण चांगली आहेत आणि नाक्यावरची तर काही पाहायचंच काम नाही आहे.
हां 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 हम्म. हम्म, हम्म. बरं, दयालनगरमधली एक खासियत सांगा की तिच्या डेकोरेशनमध्ये काय खास आहे?
डेकोरेशनमध्ये जर पाहतो म्हणलं तर तिथे जेवढ्या आपल्या शक्तिपीठ आहेत ते सगळ्यांचे तिथे नावं दिलेले आहेत आणि फोटो वगैरे आहे, तर ते एक खूप अट्रॅक्टिव्ह आहे आणि सगळ्या देवींचं तिथे दर्शन पण ॲट ए टाईम होऊन जाते आपल्याला.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरं, तुम्ही उपवास करता का नवरात्रीला?
उपवास करतो, नवरात्रीचा नाही आहे माझा, तर महाशिवरात्रीचा मी जास्त.
बरं, उपवासात काय खाता, काय आवडतंय उपवासामध्ये?
उपवासामध्ये आपलं जे नॉर्मल असतात आपले फराळ चिवडा वगैरे, बस तेच आपलं आणि फरळ.
बरं, एक छोटासा छोटासा सारासा प्रश्न आहे, जी केचा आहे. मला सांगा, नवरात्रीमध्ये आपण नऊ रंगांची पूजा करतो, त्यातील आजचा रंग कोणता आहे?
आजचा रंग, आज अष्टमी आहेत ना, सप्तमी, सॉरी सप्तमी आहे.
सप्तमी आहे.
आजचा रंग पाहिला नाही मी.
तरी एक गेस द्या, कोणता वाटतो? एक गेस द्या, मग मी हिंट देईल.
White colour.
नाही नाही, व्हाईट तर सुरुवातीलाच होता.
तुम्हीच सांगून द्या. नाही येलो.
या- हा कलर इथे भरपूर दिसत आहे, तो कलर नाही नाही, खंबांना वगैरे तो कलर आहे.
हा शेंद्री कलर.
हा, बढिया बढिया. बरं, मला सांगा, जर देवी समोर काही आपलं मागणं ठेवायचं असेल, काही मागायचं असेल तर काय मागाल?
ज्या गौ हत्या होऊन राहिला ते आपल्याला थांबवायचं आहे.
हम्म. थांबायला पाहिजे. मला सांग, या वर्षी जर देवीला काही मागायचं असेल, ठीक आहे, मागे दुर्गा देवी आपल्या, तर काय मागशील?
मी म्हणे ते मला चांगल्यानं पास करा.
चांगल्याने पास करा. कोणत्या विषयात नापास झाला होता तू?
कबड्डीमध्ये.
हा, कबड्डीमध्ये हा नापास झाला होता.
कबड्डीमध्ये.
<laughs> बरं, तुला तू काय मागशील?
मी माझ देवीसाठी आशीर्वाद, अजून नवोदयच्या पेपरसाठी आशीर्वाद माग.
नवोदयच्या पेपरसाठी, नवोदयच्या परीक्षेला बसलेला. आणि खायला खायला काय मागशील तू?
पेढा.
मी पण पेढाच.
भेटत नाही पेढा इकडे मागे?
हा.
भेटते ना पेढा? बढिया बढिया, छान छान छान. तर नवोदयची परीक्षा आणि कबड्डीमध्ये पास व्हायचं आहे. अच्छा, बताइए कि माता रानी के आगे क्या आप मांगोगी अभी?
सुख शांती.
और चॉकलेट? चॉकलेट मांगोगी ना? पहले सुख शांति या पहले चॉकलेट?
सुख शांती.
सुख शांती, क्या बात है, बढिया. आपण आता देवा बघितल्या मंडळातल्या, पण आपण इच्छा देवांना सुद्धा विचारू त्यांना काय प्रॉब्लेम फेस करावे लागतात. मॅडम या ना प्लीज. तुम्हाला काय प्रॉब्लेम फेस करावे लागते जेव्हा लोक इथून येतात, गाडी लावत नाही बरोबर आणखी?
तसं तर आम्हाला थोडासा त्रास होतो, पण आमचं असं म्हणणं आहे की लोकांनी आम्हाला नाही का थोडंसं सहकार्य करायला पाहिजे. जे आम्ही सांगतो ते ऐकायला पाहिजे, कारण की आम्हाला त्यांना चालन देणं चांगलं नाही वाटत. पण आता आम्ही पण आम्हाला पण आमचं कर्तव्य करावं लागेल ना, आणि त्यांना जोपर्यंत आम्ही सांगणार नाही ते ऐकत पण नाही.
मुली म्हणते तू आम्हीच दिसतो का तुम्हाला?
असं पण म्हणतात.
हो, बाकीचे एवढे चालले म्हणते लोक, त्यांना का नाही थांबवलं तुम्ही, असं बोल.
आणि चालान वगैरे मागितलं तर?
नका मारू म्हणते असं.
राव
तर मग तुमच्याकडे ऑप्शन काय आहे शेवटी? जेव्हा लोक असे बोलतात तेव्हा तुम्ही काय करता त्यावर?
म्हणजे अ, एवढा खूप सारा फाईन होतो तर एक अ, छोटा मोठा मारून देतो, नाही तर जाऊ देते असं.
बरोबर. तर असे चॅलेंजेस आहे मित्रांनो. अशीच अपेक्षा आहे की थोडं यांना सहकार्य करा आणि आपल्या गाड्या बरोबर लावा. मला सांगा, दुर्गा देवीचे नऊ दिवस इथचा माहोल कसा राहते
एकदम छान राहते.
आणि तुम्हाला कसं वाटतं इथे?
एकदम बढिया.
आणि तुमचा बिझनेस
आपलं आहे ते आहे चालू.
कोण वाढला नाही दुर्गा देवीमध्ये?
न- आहे ना.
सुरू आहे ना?
हा, सुरू आहे.
चांगला आहे. काय बोलाल, तुमच्या दुकानाजवळ वगैरे रेलचेल होते, कधी गाड्या लागतात, कधी लोक जमा होतात?
मग चालते आपल्याला काय.
तुम्हाला चालते, काही प्रॉब्लेम नाही.
चालते, काही प्रॉब्लेम नाही.
तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत दयाल नगर येथील अ, दुर्गादेवी देखाव्यामध्ये, जिथे आपण फोटोज बघू शकता. इथे असं म्हटलं गेलेलं आहे की एकावन्न शक्तिपीठ म्हणजे जे एकावन्न अ, सिद्धदेवी आहेत किंवा देवींचे मंदिर आहेत त्यांचे फोटो जिथे लागलेले आहेत अशी इथे आहे. तर आपण इथच्या अध्यक्षांकडनं किंवा इथच्या एका व्यक्तीकडनं जाणून घेऊया की हे एकावन्न शक्तिपीठ आणि यांचं क- काय इम्पॉर्टन्स आहे. तर तुमचं नाव सांगा आणि इथच्या देवांच्या फोटोबद्दल आम्हाला थोडी इन्फॉर्मेशन द्या.
मेरा नाम राकेश सोमनानी है और सिंध दुर्गा पूजा उत्सव मंडल, दयाल नगर वर्धा, बत्तीस साल से यह मंडल चल रहा है.
हं?
इस बार इक्यावन शक्तिपीठ देवी का आयोजन किया गया है, जैसे कि आप देख रहे हो.
जी.
पश्चिम बंगाल, कोलकाता, हिंगलाज माता, ये पाकिस्तान बलूचिस्तान में सिंधियों की इष्ट देवी है हमारी.
जी. जी. हम्म, हम्म. हम्म.
उसके बाद में महालक्ष्मी कोल्हापुर महाराष्ट्र, उसके बाद में हरसिद्धि माता कालेश्वर उज्जैन मध्य प्रदेश, उसके बाद में सप्तशृंगी माता नासिक महाराष्ट्र, शंकरा माता तुलजा माता भवानी महाराष्ट्र. ऐसी टोटल इक्यावन शक्तिपीठ का आयोजन किया गया है.
किया गया है यहाँ पे. जी.
दो महीने से इसका आयोजन पूरा कार्यक्रम में लगे हुए थे हमारे पूरे सदस्यगण, अंकुश पंजवानी, अंकुश कोडवानी, सागर विधानी और संदीप बुधरानी, ऐसे कई सदस्य हमारे लगे हुए थे.
हम्म हम्म.
और हमारे अध्यक्ष सेवक जी सोड़ेजा, वो भी इस कार्यक्रम में लगे हुए थे.
तो क्या लगता है यहाँ पे अब तक, आज तक, आज सप्तमी है, तो कितने भक्तजन आए होंगे?
हाँ, अभी तक ते साठ से सत्तर हज़ार लोगों ने दर्शन करके गए.
साठ से सत्तर हज़ार लोग आए.
हाँ
और अ, नवमी तक क्या आपकी अपेक्षा है कि कितने आएंगे?
हाँ, एक लाख के आसपास हो जाएंगे पब्लिक आराम से.
हो जाएंगे.
बत्तीस साल पहले जो देवी की स्थापना हुई है, तब से मुक्का पेंटर के यहाँ से देवी की लाई जाती है, श्रृंगार करते हुए पूरी बैंड बाजे के साथ में.
जी.
और आई बत्तीसवां वर्ष है, कंटिन्यू वहीं से देवी आती जा रही है.
इस साल आप माता रानी जी को क्या मांगोगे?
करके नाइन्थ है, उसमें नाइन्थ में मेरे को बहुत अच्छे मार्क्स मिले और और
और और आप बताइए,
<laughs>
पेपर अच्छे जाए बस, पेपर अच्छे जाए बस.
हाँ, पेपर
आपकी भी नाइन्थ है?
और माता रानी की कृपा हम पे बनी रहे,
नहीं, पेपर अच्छे जाए और और हमारे घर वालों पे भी बनी रहे और जो ज़रूरतमंद लोग हैं उनकी ह- वो
जरूरत पूरी हो।
हर इच्छा पूरी हो.
हाँ, हर इच्छा पूरी हो, ये हमारी माता रानी से वो है यही।
तो ज़रूरतमंद लोगों की इच्छाएं पूरी करने के लिए आपने कुछ इनिशिएटिव लिया होगा, जैसे यहाँ पे भंडारा वगैरह है तो आप उसमें आपने विजिट किया है?
अनाथ आश्रम अना हाँ, बर्थडे के
मैंने भी किया है, हाँ किया है।
सबने किया है।
दिन। हाँ,
तो एक छोटा सा सवाल था, मुझे बताइए कि नौ दिन हम नौ रंगों की भी पूजा करते हैं, तो आज का कौन सा रंग है?
आज का वो तो नहीं पता।
कौन सा रंग है आज? शायद वो है ये.
हाँ, क्या?
<laughs> नहीं.
चलो हिंट देता हूँ मैं कि हनुमान जी का भी रंग है ऑरेंज.
ऑरेंज.
चलिए ठीक है, मुझे बताइए कि माता रानी जी ने एक असुर को मारा था, उसके ही सिग्निफिकेंस में हम जो नवरात्रि है वो मनाते हैं. महिषासुर, क्या बात है, बहुत बढ़िया. तो मुझे बताइए, अभी अगर दयाल नगर की माता रानी छोड़ दिया जाए तो वर्धा में सबसे ज़्यादा फेवरेट दिखावा या फिर डेकोरेशन कहाँ का लगा?
रामनगर.
रामनगर. रामनगर.
तो अभी हम रामनगर जाए देखने के लिए. चलिए, thank you so much. Durga देवीकडे जर एक मागणी मागायची असेल, एक विश मागायची असेल तर काय मागाल?
या देशाला सरकारमुक्त, भ्रष्टाचारी सरकारमुक्त त्या ठिकाणी बनवावं हे माझी इच्छा राहील. कारण आजची जी परिस्थिती आहे त्याला बघून मला असं वाटतं की या ठिकाणी सर्वात जास्त जर कशाची गरज आहे तर ते भ्रष्टाचारी मुक्त भारत याची गरज आहे. आणि मला तरी असं वाटतं की जे नेपाळमध्ये या ठिकाणी झालं ते भारतात नाही व्हावं. सरकारनी त्याला एक एक छवी घेऊन त्या ठिकाणी त्याचं एक काय वर्णन घेऊन त्या ठिकाणी सरकारनी ज्या ठिकाणी पण भ्रष्टाचार होऊन राहिला त्याचं एक त्या ठिकाणी त्यांनी एक विचारधारा घेऊन त्याला चेंज करावं, एक रिव्हॉल्युशन आणावं आणि भ्रष्टाचार मुक्त भारत ते त्या ठिकाणी घडवून दाखवावं, हे माझी सरकारला मागणी राहील किंवा ही माझी इच्छा राहील.
बरोबर. बरं मला सांगा, नवरात्रीचे नऊ दिवस आपण नऊ रंगांची पूजा करतो, आजचा रंग कोणता?
त्याबद्दल मला काही सध्या आयडिया नाही आहे की कोणता दिवस कोणता रंग राहतो, पण मला असं वाटतं की रंगांमध्ये काही ना.
नाहीये. पण भ्रष्टाचार मुक्त भारत आपल्याला मिळावा एवढी आपली अपेक्षा आहे.
येस येस येस.
बरोबर. नवरात्रीचे नऊ दिवस ज्या नऊ रंगाची आपण पूजा करतो, आज सप्तमी आहे, आजचा रंग कोणता आहे?
ग्रीन.
ग्रीन आहे, पिकॉक ग्रीन नाही तर टीम टीम आजचा रंग यांनी पिकॉक ग्रीन सांगितलेला आहे.
हा.
काय रंग आहे आजचा? ऑरेंज रंग. चला ठीक आहे. दुर्गा देवीचं नाही, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. दुर्गा देवीचं फेस्टिवल आपण साजरं करतो कारण दुर्गा देवीने एका असुराला मारलं होतं. त्या असुराचं नाव काय होतं?
महिषासूर.
तिकडे बघून कशाला सांगता, समोर बघून सांगा. बरं मला सांगा, जर दुर्गा देवीकडे एक विश मागायची असेल, मागणं घालायचं असेल, काय घालाल?
आपलं जग जे आहे ते चांगलं राहिलं पाहिजे.
चांगलं म्हणजे कसं?
आता अतिवृष्टी वगैरे येऊ राहिलं, सगळं चांगलं राहिलं पाहिजे. मेन म्हणजे शेतकरी लोकांचं सगळं चांगलं झालं पाहिजे,
बळीराजा चांगला राहायला पाहिजे. बरोबर,
सुखी राहिले पाहिजे ते.
बरं काका, तुम्ही का मागाल दुर्गा देवीकडे?
खूप अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. खूप बरेचसे शेतकरी आत्महत्या होते करतात. दुर्गा देवीला हीच प्रार्थना आहे, शेतकऱ्याला थोडं लक्ष राहू द्यावं, हीच देवीचरणी प्रार्थना आहे.
ते चांगलं झालं पाहिजे. आणि स्वतःसाठी?
स्वतःसाठी म्हणजे साफसुखी ठेवावं, कारण का आता जागतिक लेवलवर जर बघितलं तर बाहेर देशामध्ये तेवढं काही शांतता नाही.
बरं, मला सांगा, नवरात्रीमध्ये आणि बाकी दिवसांमध्ये काय फरक वाटतो, किती आनंद होतो?
नवरात्रीमध्ये तर खूप आनंद होतो आपल्याला.
हम्म,
जसे काय लोकांना कधी बाहेर फिरायला भेटत नाही, घरचे लेडीज म्हणा ते सतत म वर्षभर कामात राहतात.
हम्म, हम्म,
तर हे नऊ दिवस असे आहे की त्यांना खूप आनंद होतो.
हम्म, हम्म, हम्म,
अन म्हणजे त्यांना असा आनंद होतो की खूप मेळा आपल्या नऊ दिवस आपल्या वर्धेचा समजा की मेळाच असते.
हम्म, हम्म, बरोबर.
की लो एकमेकांशी भेटणंही होते, त्यांचा बोलणंही होते आणि माता राणीचं लंगरही ते ग्रहण करतात.
बरं, तुमचा इथे बिझनेस आहे का?
नाही, माझी नोकरी आहे.
नोकरी आहे. बरं, काही प्रश्न आहे आमचे, आम्ही साधे प्रश्न विचारतो, त्याचं उत्तर तुम्ही देऊ शकाल तर द्या. मला सांगा, नवरात्रीचे नऊ दिवस आपण नऊ रंगांची देखील पूजा करतो, त्या रंगांपैकी आजचा रंग कोणता आहे?
पर्पल.
नाही,
कोणचं?
मिळता जुळता आहे, हिंट देतो मी.
Green green.
नाही नाही, अं, भगवान रामचा रंग त्याला म्हटलं जाते.
भगवा.
भगवा भगवा, बरोबर बरोबर. बरं, मला सांगा, दुर्गादेवींनी दुर्गादेवींनी एका असुरावर विजय मिळवली होती, ठीक आहे, त्यामुळे त्याच्या अनुसंधानेच आपण जे आहे नऊ दिवस साजरे करतो. त्या असुराचं नाव काय होतं?
महिषासूर.
बरोबर बरोबर. चला, शेवटचा प्रश्न, जर दुर्गादेवी समोर तुम्हाला एक एखादी विश, एखादी अपेक्षा, आकांक्षा तुमची मांडायची असेल, काही मागायचं असेल तर काय मागाल?
आतंकवाद समाप्त झाला.
आतंकवाद समाप्त झाला पाहिजे. बरे, बढिया बढिया, छान छान छान.